शरद पवारांच्या पक्षात नेमकं चाललंय तरी काय? जयंत पाटील राजीनामा देणार अशी चर्चा सुरू असताना jitendraawhad यांच्या एका ट्विटने सगळाच खेळ पलटला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात मोठ्या घडामोडी घडत आहे. जयंत पाटील यांच्या प्रदेश अध्यक्षपदाच्या राजीनाम्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. पण दुसरीकडे jitendraawhad यांनी याच चर्चेंना फेटाळून लावलं आहे. राज्यात लोकसभा आणि विधानसभा निवडणुका पार पडल्या. लोकसभेत महाविकास आघाडी यशस्वी, पण विधानसभेत मात्र महायुतीचा दणदणीत विजय झाला. या पार्श्वभूमीवर शरद पवारांच्या पक्षात अंतर्गत घडामोडी वाढू लागल्या आणि या सर्वांच्या केंद्रस्थानी आहेत जयंत पाटील. जयंत पाटील यांनी राजीनामा दिला असं बोललं जात आहे, पण jitendraawhad यांनी थेट ट्विट करत स्पष्ट केलं, जयंत पाटील अजूनही प्रदेशाध्यक्ष आहेत. राजीनाम्याच्या बातम्या म्हणजे फक्त खोडसाळपणा. पक्षात शिस्तीचं वातावरण आहे का की अंतर्गत नाराजी वाढते? jitendraawhad यांनी ट्विटमध्ये पदही नमूद केलं, म्हणजेच थेट संदेश पक्षातीलच काहींना. आता नजर लागली आहे पंधरा जुलैला होणाऱ्या पक्षाच्या महत्त्वाच्या बैठकीकडे. त्या दिवशी या सगळ्या चर्चांना पूर्णविराम मिळणार की नवा ट्विस्ट? शरद पवार या सगळ्यावर काय भूमिका घेतात? निवडणुकीच्या तोंडावर पक्षात खऱ्या अर्थानं भाकरी फिरते का? पुढील काही दिवस फारच निर्णायक ठरणार आहेत. या राजकीय नाट्यावर तुमचं काय मत? कमेंट करा आणि Bolbindhastला फॉलो करा, कारण इथे मिळतात सगळ्यात वेगवान आणि स्पष्ट अपडेट्स.